नमस्कार. आज आपण बोलणार आहोत शिवाजी सावंत यांची जी प्रसिद्ध कादंबरी आहे मृत्युंजय, त्याबद्दल.
हो.
आपल्याकडे या पुस्तकावर आधारित काही माहिती आहे आणि ही माहिती मुख्यत्वे महाभारतातल्या कर्णावर केंद्रित आहे.
बरोबर.
विशेष म्हणजे असं म्हणतात की ही कथा जणू स्वतः कर्णच सांगतोय.
अगदी. आणि हेच मृत्युंजयचं वैशिष्ट्य आहे मला वाटतं. जरी पार्श्वभूमी महाभारताची असली ना, तरी हे पुस्तक म्हणजे कर्णाच्या आत डोकावल्यासारखं आहे.
अच्छा.
त्याच्या वैयक्तिक भावना, त्याचे जे काही आतले संघर्ष होते आणि समाजाने कसं वागवलं त्याला, या सगळ्यावर भर दिलाय सावंतांनी.
बरं, चला तर मग जरा या माहितीच्या आधारे खोलवर जाऊया. कर्णाचा जन्म, त्याची ओळख आणि समाजाने सतत नाकारणे हा त्याच्या आयुष्याचा म्हणजे व्यक्तिमत्वाचाच एक भाग बनला होता, नाही का?
हो ना. आणि यात फक्त दुःख नाहीये, म्हणजे त्यातून एक प्रकारचा काय म्हणू, बंडखोरपणा किंवा स्वतःला सिद्ध करण्याची जी धडपड असते ना, ती दिसते. बरोबर. काही ठराविक घटनांचा उल्लेख आहे का जिथे हे नाकारलेपण अगदी ठळकपणे जाणवतं?
हो, आहे ना. काही नोंदींमध्ये उदाहरणं आहेत, जसं शिक्षण घेताना द्रोणाचार्यांनी केलेला अपमान किंवा महरसभेत द्रौपदीने केलेला तो उल्लेख.
हो.
या गोष्टींनी त्याच्या मनावर खूप खोल परिणाम केला.
खरंय.
पण त्याचवेळी त्याची दुसरी बाजू पण तितकीच महत्वाची आहे, ती म्हणजे त्याची दानशूरता, अफाट.
हां, दानशूर कर्ण.
का म्हणतात असं? म्हणजे कवचकुंडलांचं दान हे एक मोठं उदाहरण आहे, नाही का?
अगदी. आणि ते फक्त उदारपणा नव्हता. म्हणजे आपल्या तत्वांसाठी, दिलेल्या शब्दासाठी तो कुठल्याही थराला जाऊ शकत होता हे त्यातून दिसतं.
हे खरंच, म्हणजे एका बाजूला सामाजिक अवहेलना आणि दुसरीकडे मूल्यांसाठी इतका टोकाचा त्याग. आणि याच संदर्भात त्याची दुर्योधनाशी असलेली मैत्री.
हो.
त्याबद्दल काय माहिती आहे? ती इतकी घट्ट का मानली जाते?
काय ना, दुर्योधनाने कर्णाला समाजात मान दिला, स्थान दिलं, जे त्याला इतर कुठे मिळालं नव्हतं.
अच्छा.
त्यामुळे ती मैत्री फक्त राजकीय नव्हती, त्यात एक भावनिक गुंतवणूक होती आणि कर्णाने ती शेवटपर्यंत निभावली, अगदी सगळं सत्य कळून सुद्धा.
म्हणजे निष्ठा आणि दिलेला शब्द पाळणं हे गुण महत्वाचे ठरतात.
अगदी बरोबर.
बरं, मग यात केवळ घटना नाहीत तर भावनिक आणि नैतिक पदर पण आहेत. आपल्या अभ्यासात असंही दिसतंय की कादंबरीत धर्म, कर्म, नियती यावर कर्णाचं चिंतन आहे. ते कसं आहे?
यातून कर्ण एक विचारवंत म्हणून समोर येतो. तो सतत विचार करतोय आपल्या अस्तित्वाचा, समाजातील जागेचा, नशिबाचा.
म्हणजे नियतीला आव्हान देतोय?
हो, आव्हान देतोय, पण कधीकधी हतबलही होतोय. हे माझ्याच वाट्याला का, हा प्रश्न त्याला सतावतो, पण तो नुसती तक्रार करत नाहीये.
ओके.
तो आपल्या कर्मातून त्यावर मात करायचा प्रयत्न करतोय.
हे जे द्वंद्व आहे ना, ते सावंतांनी खूप प्रभावीपणे मांडलंय.
आणि शिवाजी सावंतांच्या लेखनशैलीबद्दल काय नोंद आहे? म्हणजे भाषा कशी आहे त्यांची?
त्यांच्या भाषेचं वर्णन ओघवती आणि काव्यात्मक असं केलेलं आढळतं. म्हणजे ते फक्त गोष्ट सांगत नाहीत, तर कर्णाच्या मनातले जे काही कल्लोळ आहेत, वेदना, त्याचा अभिमान, हे सगळं वाचकांपर्यंत थेट पोहोचवतात. काही ठिकाणी अलंकारिक भाषा, प्रतिमांचा वापर. उदाहरणार्थ, जसं कर्णाचा एकाकीपणा दाखवण्यासाठी निसर्गाची रूपकं वापरली आहेत.
जसं?
ती वाचकाला जास्त भावतात असं म्हटलंय.
थोडक्यात सांगायचं तर मृत्युंजय ही केवळ कर्णाची गोष्ट नाही, ही एका योद्ध्याच्या संघर्षाची कहाणी आहे. त्याचा स्वाभिमान, त्याची निष्ठा, त्याग आणि हे सगळं स्वतः कर्ण सांगतोय आपल्याला.
अगदी. त्याची दानशूरता, मैत्री, नियतीबद्दलचे विचार हे सगळं खूप प्रभावीपणे येतं आणि सावंतांच्या लेखणीमुळे तो खूप खरा वाटतो, मानवी वाटतो. आणि यातून एक विचार करण्यासारखा मुद्दा पुढे येतो, जो आपल्या नोंदींमध्ये पण आहे.
काय?
की जेव्हा आपण एखादी मोठी प्रस्थापित कथा, जिथे काही पात्र खलनायक किंवा दुर्दैवी ठरवलेली असतात,
हो.
त्या पात्राच्याच नजरेतून बघतो, तेव्हा त्या मूळ कथेतील नायक, न्याय, नशीब या कल्पना कशा बदलतात.
हां, म्हणजे आपला दृष्टिकोन कसा बदलतो यावर विचार करायला हरकत नाही.
अगदी, यावर नक्कीच विचार करायला वाव आहे.